नमस्कार, SHIVASVI INFORMATION YouTube चॅनलमध्ये आपलं पुनश्च सहर्ष स्वागत आहे. आज आपण आधार कार्डचा वापर कसा आणि कुठे झालेला आहे, जेणेकरून आपल्या आधार कार्डची हिस्ट्री आहे, आपण कुठं कुठं वापरला आहे, OTPवर कसं वापरलं आहे, काय बायोमेट्रिक केलेलं आहे, या संदर्भात आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. आपण आपल्या मोबाईलवरती, कम्प्युटरवरती, गुगल क्रोमवरती जायचं आहे. तिथे UIDAI असं सर्च किंवा आधार जरी टाकलं तरी तिथे तुम्हाला वेबसाईट येऊन जाईल. त्यानंतर जे काय आपलं फर्स्ट जे येईल UIDची जी ऑफिशियल वेबसाईट आहे तिथं जायचं आहे, त्याला क्लिक करा. तिथून आपल्याला जी लँग्वेज आपल्या ह्याच्यासाठी आहे, इंग्लिश किंवा हिंदी, मराठी, जे तुमची लँग्वेज असेल ते सिलेक्ट करा. तिथून आपल्याला ऑथेंटिकेशन आधार हिस्ट्री किंवा आधार सर्व्हिसेस कुठेही तुम्ही लॉग इन करून माय आधार असंही तुम्ही हे केलं तरी तुम्हाला येऊन जाईल. तिथं आपण आधार हिस्ट्री करतो आहे. त्यानंतर ऑथेंटिकेशन हिस्ट्री याच्यावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला हिस्ट्री चेक करायची आहे पूर्ण. आल्यानंतर आपल्याला एक होमपेज दिसेल की आधार लॉग इनचं. तुम्ही इथं आधार लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं आपला स्वतःचा आधार नंबर, कॅप्चर कोड आणि जो आपला रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती एक OTP जाईल. तो OTP व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. कॅप्चर कोडही व्यवस्थित टाकून घ्या. टाकल्यानंतर आपल्याला OTP request send केल्यानंतर आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरती OTP येईल. तो OTP इथे मेन्शन करून लॉग इन करून घ्यायचा आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला इथे बरेच ऑप्शन दिसतात, आधार अपडेट, आधार डाउनलोड करणे किंवा ऑर्डर करणे. जसे की आपल्याला आधार अपडेटचा व्हिडिओ आहे तो तुम्ही माझ्या ह्याच्यावर बघू शकता. त्यानंतर आपल्याला ऑथेंटिकेशन हिस्ट्री याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं आपल्याला मोड सिलेक्ट करायचा आहे, म्हणजे बायोमेट्रिक आहे, OTP आहे, कशा पद्धतीनं आपण जे आधार कार्डच्या माध्यमातून हे करतो. आपण ऑल केलं तरी चालेल. त्यानंतर आपण आपल्याला कुठल्या डेटपासून पाहिजे, मिनिमम 1 वर्षाचा डाटा आपण घेऊ शकतो. त्यामध्ये ती तारीख मेन्शन करायची आहे, 1 वर्षापासून जी काय असेल ती. आणि पेज ऑथेंटिकेशन हिस्ट्री ह्याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर आपल्याला तो सर्व डाटा आहे तो आपल्याला इथं दिसून येईल. आपण OTPच्या माध्यमातून किती वापर केलेला आहे, बायोमेट्रिक किती केलेला आहे, या संदर्भातून आपल्याला म्हणजे आपण जास्तीत जास्त कशाचा वापर केलेला आहे, तर आता हा आधार नंबरवरती OTPवर झालेला आहे. इथं आपल्याला दिसून येईल फेल झालं आहे का ॲक्सेप्ट केलेला आहे. याची तुम्ही PDF ही डाउनलोड करू शकता. डाउनलोड PDF केल्यानंतर आपल्याला तुझा जो पासवर्ड असेल, जो PDF download होईल त्याचा पासवर्ड जो आपला आधार नंबर असेल, आधारवरच्या नावावरचे पहिले 4 अक्षरांनी वर्ष पूर्ण हा टाकल्यानंतर आपल्याला आपली PDF स्वरूपात पूर्ण हिस्ट्री डाउनलोड होईल. ही अशा पद्धतीने दिसेल. तुम्ही याची प्रिंट काढू शकता किंवा मोबाईलमध्ये सेव्ह करूनही आपल्या लक्षात येईल की हा आपला आधार कार्ड कुठं कुठं वापर झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.